गतिमान कारभार, विकासाभिमुख नेतृत्व, कणखर बाण्याचे कार्यतत्पर व्यक्तिमत्व, माजी आमदार विजयरावजी भांबळे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शेख बिलालुद्दीन, माजी ग्रामपंचायत सदस्य, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. सुख, समृद्धी, समाधान, दीर्घायुष्य, आरोग्य लाभो तुम्हा. वाढदिवसाच्या अगणित हार्दिक शुभेच्छा. साहेब आपणास वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक शेख बिलालुद्दीन, माजी ग्रामपंचायत सदस्य, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. तुमच्या खास दिवशी तुम्हाला आशा, प्रेम आणि सुखाच्या सर्वात मोठ्या आशीर्वादांची प्राप्ती हो. तुमच्या जन्मदिवसाला खूप शुभेच्छा. साहेब आपणास वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक शेख बिलालुद्दीन, माजी ग्रामपंचायत सदस्य, कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.